हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहेत. तर आज मी मस्त तुम्हाला असं हॉटेलसारखे उडीद वडे आणि उडपी स्टाईल एकदम असं सांबारची रेसिपी दाखवणार आहे. एकदम झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे. तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी ही उडदाची 2 वाटी डाळ घेतली होती, रातभर त्याला भिजवून घेतली होती. अशी डाळ कशी मऊसूत अशी भिजलेली आहे, चांगली हाताने पण तुटत आहे. तर सकाळी सकाळी तुम्हाला करायचं असेल ना नाश्त्याला तर रात्री नक्की तुम्ही भिजत घाला. आणि जेवढी डाळ तुम्ही टाकली त्याच्यापेक्षा दुप्पट थोडंसं पाणी टाकून त्याला भिजवून घ्यायचं रातभर. आता ही सगळी भिजवलेली डाळ मी एका चाळणमध्ये काढून घेत आहे, कारण की त्यातलं पाणी पूर्णपणे निघलं पाहिजे, तेव्हाच आपले वडे छान मस्त होतात बघा. तर पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे, चाळणीमध्ये डाळ ठेवलेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी टाकून आपल्याला वाटून घ्यायची आहे. पहिल्यांदा असंच मिक्सर फिरवून घ्यायचं आपण. तर मिक्सरच्या भांड्यात भरलं आणि मस्त असं वाटून घेतलं बघा. डाळ अजून आपली बारीक झालेली नाही, तर 2-4 चमचे आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आपण दुसरं पाणी वापरलेलं आहे बघा, चांगलं पाणी वापरायचं आहे. डाळ भिजत घातलेलं त्यातलं पाणी वापरायचं नाही बिलकुल पण. आणि असं मस्त स्मूथली बॅटर बनवायचं आहे, एकदम रवाळ रवाळ, एकदम बारीक पेस्ट करू नका. अशा हातावर असं टॅप असं टच करून बघा कसं लागते आपल्याला. तर रवा असतो ना त्याच प्रकारे हाताला लागला पाहिजे रवाळ रवाळ बॅटर. तर सगळं डाळ मी अशीच वाटून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. आता हे बॅटर एकदम फ्लफी बनवायचं आहे, त्यामुळे काय करायचं, एक बाजूने असं मस्त फिरवत फिरवत टॅप करत करत असं मस्त बॅटर फिरवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही फ्लफी करताना ह्या बॅटरला तितकं ते मस्त वडे होतात बघा. म्हणजे असं हलकं करायचं आहे, फिरवून फिरवून पूर्ण बॅटर एकजीवसारखं करायचं. तर बॅटर आपलं झालं का नाही कसं चेक करायचं मी तुम्हाला नक्की सांगते. पहिल्यांदा हे वाटीला सगळं लागलेलं मी सगळं एकत्र करते ना, नाहीतर ते वाळून कडक होतं आहे मग साईडचं बॅटर. तर हे बघा थोडंसं हातावर घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा बॅटर अर्धं पाण्यामध्ये आहे आणि अर्धं बाहेर आहे. तर हे बॅटर आपलं झालेलं नाही, त्यामुळं पुन्हा एकदा 5-1 मिनिटभर मी पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. जितकं छान तुम्ही फिरवताना हे बॅटर तितके छान मस्त वडे तुमचे तयार होणार आहेत बघा. तर अशा प्रकारे पूर्ण बॅटर मी 5-1 मिनिटभर अजून एकदा फिरवून घेतलेला आहे. अजून एकदा आपण चेक करून पाहू. तर बघा हे बघा बॅटर लगेच पूर्ण वरती आलेलं आहे. तर आपलं हे बॅटर तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं तुम्हाला दाखवते. खोबरं टाकलेलं आहे बारीक चिरलेलं, अद्रक खिसून टाकलेलं आहे 1 चमचाभर, 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, आणि 5-6 कढीपत्त्याचे बारीक चिरलेले पानं टाकलेले आहेत. खूप भन्नाट चव लागते बघा असे हे मिक्स करून वडे बनवले तर. जर तुम्हाला कांदा आवडत असेल कांदा टाका, जिरी टाका, खूप छान लागतात, काही फरक पडत नाही वड्यांमध्ये, उलटा अजूनच टेस्ट वाढती ह्या पदार्थाने टाकल्यावर. तर हे पूर्ण एकजीव करून मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याला 5-1 मिनिटभर आपण बाजूला ठेवून घेऊया. तर तोपर्यंत आपण आपलं उडुपी स्टाईल सांबर बनवणार आहोत. तर मस्त असं तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, कुकरमध्ये आपण लावून घेणार आहोत, 4-5 शिट्ट्या करून घेणार आहोत शिजण्यासाठी. त्याला पहिले मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता अर्धी वाटी डाळ घेतली तर 2 वाटी पाणी घ्यायचं आहे सांबरसाठी. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि हे खडा हिंग आहे बघा. तर जे हॉटेलमध्ये डाळ सांबर बनवतात ना ते लोक खडा हिंगच वापरतात, कारण की त्याची टेस्ट खूप भन्नाट येते. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ह्याला कुकर लावून छानपैकी 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचाभर मोठा चमचच मी एक मोहरी घेतलेला आहे, कारण की मोहरीचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं सांबारमध्ये, खूप भन्नाट चव लागते मोहरीने. तुम्ही बघा कुठल्याही सांबारमध्ये मोहरीचं प्रमाण थोडं जास्तच असतं. तर मस्त अशी मोहरी तेलामध्ये टाकून छान तडकू द्यायची आहे. जितकी छान मस्त मोहरी तडकन ना, फोडणी बसन ना, तेवढं छान सांबार आपलं तयार होतंय बघा. छान मस्त मोहरी अशी फुलून द्यायची आहे. जोपर्यंत मोहरी अशी फुटत नाही ना तेलामध्ये तोपर्यंत पुढची प्रोसेस आपण अजिबात करायची नाही. तर मोहरी चांगली मस्त तेलामध्ये तडकत आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी जिरी टाकलेलं आहे. जिरी ही चांगलं तेलामध्ये फुलू द्यायचं आहे आणि जिरी फुलल्यानंतर मग थोडंसंच मी हे घेतलं आहे, मेथी दाणे घेतलेले आहेत आणि तेही तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. जास्त मेथी दाणे टाकू नका, थोडेसेच टाका. आणि त्यानंतर 5-6 पाकळ्या, मोठे मोठे पाकळ्या कढीपत्त्याचे घेतलेले आहेत आणि छान तेही तडकल्यानंतर एक उभा चिरलेला मीडियम साईजचा कांदा मी असा उभा चिरून घेतलेला आहे आणि स्लाइस असे वेगवेगळे केले त्याचे आणि छान तेलामध्ये टाकून त्याला पण लालसर होऊस तर तळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला असं उभे नाही आवडत तर तुम्ही असे बारीक चिरूनही टाकू शकता. तर उभ्या कांद्याने ना असं लुक छान येतो बघा सांबारला. तर आणि जास्त बारीक पण होत नाही, दिसून पडतं ले सांबारमध्ये कांदा पण मग. तर शक्यतो तुम्ही सांबार करताना उभेच कांदे चिरून घ्या, खूप छान लागतं हे उभे कांदे चिरले की.
तर अशा प्रकारे पूर्ण कांदाही मस्त ब्राऊन रंग येऊस तर मी तळून घेतलेला आहे. आता टाकून घेते टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोमधल्या सगळ्या बिया काढलेल्या आहेत आणि फक्त ते टोमॅटोचं कवरच फक्त कट करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण टोमॅटोचे बिया काढायचे आणि मस्त टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, तेही छान तेलामध्ये तळून घ्यायचा. टोमॅटो लवकर स्मॅश होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण की आपण डाळीतही मीठ टाकलं आहोत ना, त्यामुळं थोडंसंच मी मीठ टाकलेलं आहे. आणि छान ह्याला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर टाकूया आपण भाज्या, जे जे सांबरला लागतात ते भाज्या सांगते मी. तर एक गाजर घेतलं आहे आणि थोडंसं काशी भोपळा घेतलेला आहे. काशी भोपळ्याची साल काढायची नाही, नाहीतर सांबरमध्ये त्याचं गाळ होतो एकदम. आणि गाजरची पण थोडीशी साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे. एक बटाटा घेतलेला आहे, एक वांगं घेतलेलं आहे, तेही बारीक चिरून घेतले आणि बटाट्याची साल पूर्ण काढलेली आहे. शेवगा असा बारीक कट करून थोडी थोडी साल काढली आहे मी त्याची, जास्त काढायची नाही, नाहीतर शेवगाही गाळ होतो मग सांबरमध्ये शिजताना. तर अशा प्रकारे पूर्ण हे भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, असं खालीवर करून एकजीव करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला अजून जर भाज्या आवडत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, फरसबी टाकू शकता, फ्लावर टाकू शकता, अजून तो पांढरा पेठा येतो ते टाकू शकता, काही टाकू शकता तुम्ही हे तुमच्या आवडीप्रमाणे हे भाज्या सांबरमध्ये. आता थोडंसं अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला आहे, एक चमचा धने पावडर टाकला आहे आणि थोडीशी पाव म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी हळद टाकलेली आहे, कारण की आपण डाळीतही हळद वापरली आहे, त्यामुळे जास्त काही मी भाजीमध्ये हळद टाकली नाही. तर हॉटेलमध्ये मिळतं ना असं पिवळसर मस्त सांबार, तसंच होणार आहे, पण चवीला एकदम भन्नाट लागणार आहे. लहान मुलंही एकदम आवडीने खातील असं आहे, कारण की आपण तिखटाचं थोडंसं प्रमाण कमीच केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडंसं मी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर त्याचं चिंच भिजल्यानंतर त्याला असं थोडंसं मॅश करून घेतलं आणि ते पूर्ण चिंचेचं पाणी मी भाज्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एकदा फिरवून घेतलेलं आहे. आता 5-1 मिनिटभर ह्याला शिजू द्यायचं आहे आपण. तोपर्यंत डाळ बघूया शिजली का नाही. तर कुकर बघते मी खोलून, हे बघा मस्त अशी आपली गरगरीत डाळ शिजलेली आहे. जर खूप घट्ट झाली असेल तुमची डाळ तर या स्टेजला तुम्ही थोडंसं पाणी गरम करायचं आणि डाळीमध्ये टाकून घ्यायचं. अशा प्रकारे पूर्ण असं पळीच्या साहाय्याने डाळ अशी मस्त स्मॅश करून घ्यायची आहे, फिरून फिरून घोटून घ्यायची आहे. आता हे भाज्या बघूया आपण, ह्याला पण मस्त उकळ्या फुटलेल्या आहेत. अर्ध निम्म 10 मिनटंच फक्त ह्याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. नंतर मग आता बघा अर्ध किमान ह्याला 70% तरी शिजवून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे पूर्ण एकजीव करायचं. त्यानंतर हे टाकणार आहोत मोठे 2 चमचे सांबर मसाला. तर कुठल्याही ब्रँडचा तुम्ही सांबर मसाला वापरू शकता. तर मी 2 चमचे सांबर मसाला टाकून मस्त फिरवून घेतलेला आहे. ह्यात चटणी वगैरे काहीच नाही टाकली अजिबात. तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्या स्टेजला 1-1.5 चमचा तिखट टाकून घेऊ शकता. पण माझ्या घरात लहान मुलं खाणार आहे म्हणून मी त्यामुळं तिखटचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे. नंतर मी शिजवलेली डाळ ओतून घ्यायची आहे सगळ्या भाज्यांमध्ये आणि मस्त ह्याला फिरवून घ्यायचं आहे. किती मस्त सुरेख असा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. खूपच भन्नाट चवीचं हे सांबर तयार होतंय. तर अशा उकळ्या फुटू लागल्या आहेत. तर मी झाकण लावून त्याला 15-20 मिनिट एकदम मंद आचेवर शिजू देणार आहे. जोवर सांबर आपलं शिजतंय तोवर आपण वडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर हे बघा, थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि फक्त बोटांवर पीठ घ्यायचं आणि असं गोल राऊंड करून असं खड्डा करायचा आहे अंगठ्याच्या साहाय्याने. त्यांना असेच वडे तेलात सोडून टाकायचे. आणि नाहीतर जर तुम्हाला हातावर नसेल येत तर पळीवर असं बॅटर घ्या, पूर्ण असं गोल करा आणि थोडंसं टॅप करून अशा तर्जनीच्या बोटाने खड्डा करून घ्या त्याला आणि बाजूचं बॅटर असं काढून घ्या आणि असं गोल शेप द्या पळीवर. तर कुठल्याही टाईपने तुम्ही करू शकता, खूप छान भन्नाट होतात. तर मी हातावरच वडे पहिल्यांदा टाकलेले आहेत. तर अशा बरोबर तेलाच्या वरती फक्त हात धरायचा, एकदम तेलाच्या ह्याच्यामध्ये हे करू नका, नाहीतर तेल हातावर उडेल. तर पाहू शकता मी कशी टाकते वडे. तर असेच तुम्ही टाकून घ्यायचं. हे बघा, असे गोल गोल करायचं, फक्त बोटांवर घ्यायचं पीठ आणि अंगठ्याच्या साहाय्याने खड्डा करून तेलामध्ये वडे सोडून टाकायचे. तर मी चार चार वडे टाकलेले आहेत. आता त्याला थोडंसं तेलामध्ये हे करून घ्यायचं, छान तळू द्यायचं आहे. लगेच पलटी आलटी करायचं नाही जोपर्यंत स्वतःहून वडे सुटत नाही तोपर्यंत. आणि असं वरती वरती चमच्याच्या साहाय्याने तेल टाकून घ्यायचं आहे आणि वडे असे पलटी करून घ्यायचे आहे. मस्त बघा असे हॉटेलसारखे वडे तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर जास्त वडे स्टार्टिंगला जर तुम्ही नवीन असाल तर जास्त वडे टाकू नका, नाहीतर एकमेकाला चिकटायची शक्यता असते. थोडे कमी कमीच वडे, 4-4 5-5 वडेच तळा तुम्ही तेलामध्ये. तर अशा प्रकारे लाल रंग येऊस तर मस्त असं सोनेरी रंग येऊस तर वडे छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. खालीवर खालीवर करून आलटी पलटी करून मग बारीक गॅसवर पहिलं स्टार्टिंगला थोडं फास्ट करायचा, नंतर बारीक गॅसवरच वडे तळून घ्यायचे आहे, नाहीतर वरनं कडक होतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून असे मस्त मीडियम साईज गॅसवर छान वडे असे तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान मस्त कलर आलेला आहे गोल्डन, पूर्ण हॉटेलसारखे भेटतात तसेच. आता पळीवरचे दाखवते तुम्हाला. तर मगाशी तुम्हाला तर करून दाखवलं, फक्त पळी अशी तेलामध्ये ठेवायची 2-1 मिनिटवर थांबायचा, आपल्या वडा सुटतो तेलामध्ये. अशाच प्रकारे पळीने मी हे 5 वडे करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता मस्त असे हे पण असे लालसर सोनेरी कलर आलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला उडीद वड्याची नक्की सांगा कमेंट करून. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एवढे वडे मी करून घेतलेले आहेत, पाहू शकता. अर्ध बॅटर ठेवून टाकलं आहे, जेवढे लागतात तेवढेच केलेले आहे मी. <clears throat> माझा घसा बसला आहे, सॉरी. तर आणि हे आपलं हॉटेलसारखं मस्त सांबर बी आपलं शिजून तयार आहे. वडे झाल्यानंतर मस्त सांबर आणि वडे मस्त बेत आजचा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचेल. आणि हे आपले हे शिजलं का नाही बघा, असं चाकूने फक्त टॅप करून बघायचं. बटाट्यामध्ये सहज चाकू हे झाला. तर अशा प्रकारे आपलं सांबर तयार आहे, वडे तयार आहेत. वडे मस्त प्लेटीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यावर गरमागरम मस्त आपलं केलेलं सांबरही टाकून घेणार आहोत. एकदम भन्नाट चवीचं आणि भन्नाट टेस्टी असं सांबर आणि वडे होतात बघा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली तर लाईक करत जावा प्लीज प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जावा कशी वाटतात रेसिपी म्हणून, कारण की तुमच्या एका कमेंटने माझं मनोबल वाढते बघा अजून छान छान रेसिपी करण्यासाठी. तर प्लीज प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.